माझे नाव प्राजक्ता प्रमोद आंबेकर. माझं वय 71. मी अमेरिकेत कॅलिफोर्नियामध्ये राहते. यावरून तुम्हाला कळेल की अनुराधाताईंचं हे जागतिक कार्य किती छान विस्तारलं आहे. एक मिनिट आहे तुमच्याकडे? मला जरा तुमच्याशी बोलायचंय. अहो अनुराधाताई, मनाच्या श्लोकांचा प्रचार प्रसार करण्यासाठी तुम्ही केलेला हा उपक्रम फारच स्तुत्य आहे. विद्यार्थ्यांशी आणि त्यांच्या पालकांशी गप्पा मारत मनाच्या श्लोकांचा अर्थ आणि त्याचं विवेचन सांगितल्यामुळे ते फारच खुसखुशीत झालं आहे. अर्थ सांगताना रोजच्या जीवनातील उदाहरणं दिल्याने तो श्लोक अगदी जवळचा वाटायला लागतो. मला आवडणारा श्लोक आहे 107 क्रमांकाचा. जय जय रघुवीर समर्थ. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुधी हे साधुसंगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागे, मना होई रे मोक्ष भागी विभागी. क्रोधाने मनाचा ताबा घेतला की अविचार आणि नंतर बुद्धिनाश याला सुरुवात होते. गीतेत भगवंतही असं म्हणतात, क्रोधात भवति संमोह संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. अगदी हेच समर्थ आपल्याला सांगत आहेत. दुसऱ्याला उगाच डाफरणं, त्याला कमी लेखणं, त्याचा अपमान करणं हे काही कुणाचं मोठेपणाचं लक्षण होऊ शकत नाही. दुर्वास ऋषी आणि अंबरीश राजा यांची गोष्टीतनं आपल्याला हे अगदी पटतं. आपली बुद्धी वापरून व्यक्तीमध्ये जे जे चांगले गुण आहेत तेवढेच घ्यावेत आणि जे वाईट गुण आहेत त्यांच्याकडे मात्र चक्क दुर्लक्ष करावं. हे सांगताना वर्गातल्या मित्रांची, मुलांच्या बरोबरीच्या सर्वांची उदाहरणं देऊन अनुराधाताई ऐकणाऱ्या मुलांच्या अगदी मनाला स्पर्श करतात. वाईट व्यक्तीपासून चार हात दूर राहणे चांगले, कारण त्याच्या वाईट सवयी त्याच्यामुळे आपल्याला लागू शकतात. असं सगळं सांगितल्यावर मोक्ष म्हणजे काय हे सांगताना तर मुलांना अगदी पचेल रुचेल अशा शब्दात सांगताना अनुराधाताईंनी अगदी कमाल केली आहे. वाईट गोष्टीतून मुक्त होण्याचा आनंद इतरांनाही शिकवणं हे चहावाल्याच्या उदाहरणावरून अगदी मनोमन पटते. क्रोधाने आपल्याला किती गोष्टी गमवाव्या लागतील हे मला माझ्या आयुष्यात खूप वेळा अनुभवूनच मी त्यातून बोध घ्यायचा प्रयत्न केला आणि क्रोधावर मात करायचा प्रयत्न केला.